दरम्यान जनसुरक्षा विधेयकावरनं congress हायकमांडची सतेज पाटील यांच्यासह विजय वडेट्टीवार आणि अमीन पटेल यांना notice केल्याचं कळतंय. तिघांकडे अहवाल मागितल्याची माहिती आहे. दुसरीकडे जनसुरक्षा कायद्याविरोधात अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावरती काँग्रेसचं आंदोलन सुरू असल्याची दृश्यही आपण पाहतोय. कृषी विभागाला निधी न मिळाल्यामुळे कामं करायला अडचणी येत आहेत अशी माणिकराव कोकाटेंनी कबुली दिली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची विधान परिषदेमध्ये ही कबुली पाहायला मिळाली. कृषी विभागाकडून देण्यात आलेल्या आश्वासनाची अजून पूर्तताच नाही. 2023 मध्ये पार पडलेल्या अधिवेशनात आश्वासन दिलं होतं.
सभापती महोदय, 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जरी संशोधन केंद्र स्थापनेबाबत आश्वासन दिले होते तरी गल्ले बोरगाव येथे अद्रक संशोधन केंद्र स्थापन करण्याच्या प्रस्तावास नियोजन व वित्त विभागाने अनुकूलता न दर्शवल्याने त्यावर कार्यवाही करता आली नाही. सध्या स्थितीमध्ये राज्यातील कृषी विद्यापीठाअंतर्गत नवीन महाविद्यालयाचे तसेच संशोधन केंद्राचे शासनावर लक्षणीय प्रमाणात दायित्व असल्याच्या पार्श्वभूमीवर हे दायित्व कमी होईपर्यंत नवीन महाविद्यालय संशोधन केंद्रे स्थापन न करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. सध्या स्थितीमध्ये राज्यात 76 संशोधन केंद्र व 109 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहेत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत एकूण 18 संशोधन केंद्रे कार्यरत आहेत, तसेच 22 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहेत. सभापती महोदय, मी स्वतः या बाबतीमध्ये खूप सकारात्मक आहे. माझी पण इच्छा आहे की महाविद्यालय आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा आपण संशोधन केंद्रावर अधिक भर दिला तर शेतकऱ्यांना त्यातून जास्त संशोधन, जास्त फायदा होण्याची शक्यता आहे. या गोष्टी गृहीत धरून सन्माननीय सभासद श्री सतीश चव्हाण साहेब आणि विक्रम काळे साहेब यांना दोघांनाही बरोबर घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार वित्तमंत्री यांच्या समवेत एक बैठक आयोजित करण्यात येईल आणि कॅबिनेटला पुन्हा हा प्रस्ताव या ठिकाणी सादर करण्यात येईल. वित्त विभागाचे आक्षेप आहेत म्हणून या ठिकाणी अनियमितता करता येणार नाही सरकारला. सरकार वित्त विभागाला बरोबर घेऊन सकारात्मक निर्णय घेईल आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच पिकाच्या बाबतीत निर्णय घ्यावा लागेल. आणि संशोधन केंद्र 23 नंतर काही निधी दिला आहे की नाही मला बघावे लागेल. संशोधन केंद्राला बहुतेक मी या ठिकाणी पटलावर ठेवतो, 23 नंतर जो काही निधी संशोधन केंद्राला दिला गेला असेल तो दिला आहे की नाही मला माहिती नाही, पण महाविद्यालयाला मात्र दिले गेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. महाविद्यालयामध्ये बजेट तरतूद झालेली आहे, पूर्वीची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, बजेट तरतूद झाली आहे, अर्धवट कामं झाली आहेत, आता अर्धवट कामं सोडता येणार नाही सभापती महोदय, त्यामुळे त्यासाठी काही तरतूद करण्यात आलेली आहे. पण या संपूर्ण गोष्टीला संशोधन केंद्रासाठी एक धोरण तयार करावं लागेल आणि धोरण या ठिकाणी वित्त विभागाकडून मान्य करून घ्यावे लागेल. कोणत्याही दुसऱ्या कामाला नवीन मंजुरी दिलेली नाही, कृपा करून रेकॉर्डवरती चुकीचं राहू नये. कोणत्याही नवीन कामाला आम्ही मंजुरी दिलेली नाही.
आश्वासन जरी पूर्वीच्या मंत्र्यांनी आणि तत्कालीन सरकारमध्ये जरी दिलं असले तरी निधी उपलब्ध झाल्याच्या नंतर धोरणात्मक निर्णय घेऊन त्या आश्वासनाची पूर्ती करण्याच्या संदर्भामध्ये आपला विभाग काम करेल.
जिल्हा रुग्णालयांना औषध देणाऱ्या कंपन्या बोगसच असल्याचंही आज मान्य करण्यात आलंय. आरोग्यमंत्री prakash ambedkar बोगस कंपन्यांची कबुली दिली. कंत्राट दिलेल्या कंपन्याच अस्तित्वात नाहीत असं त्यांनी सभागृहात सांगितलं. धाराशिव, latur, nanded च्या जिल्हा रुग्णालयातला प्रकार अशा पद्धतीने पुन्हा एकदा समोर आलाय. सरकारचा कंपन्यांना पत्रव्यवहार झालाय पण पत्त्यावरती पुरवठादारच नाहीयेत असंही त्यांनी सांगितलं. Messrs Jaya enterprises, messrs active antis अशी या कंपन्यांची नावं आहेत. मेसर्स काबीज जेनेरिक ही कंपनी सुद्धा नुसती नावालाच असल्याचं कळलंय. सरकारने पत्र, ईमेल, व्हॉट्सअप notice पाठवली पण प्रत्युत्तरच नाही. अन्न आणि औषध प्रशासनाकडनं तिन्ही कंपन्यांविरुद्ध धाराशिवमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.